मित्रांनो, आपला आजचा विषय आहे विषमुक्त अन्नाची मानवाला गरज का? कारण आपण आज बघतो आहे की कितीही मोठं शहर असो, दवाखान्याची संख्या दरवर्षी वाढत आहे आणि दवाखाने पेशंटनी पूर्ण भरून ओसंडून वाहत आहेत. उलट दवाखान्याची संख्या कमी पडते आहे. असं का व्हावं? आणि आज आमच्या बालपणी आम्ही बघितलं की सत्तर वर्षाचा म्हातारा शंभर किलोचं ओझं असं सहजगत्या फेकून द्यायचा, इतकी त्याच्यात अचाट बाहुबल होतं. आज आमचे अठरा वर्षाचे युवक दहा किलोचं ओझंसुद्धा उचलू शकत नाही. डोक्याचे केस पांढरे झालेले आहे आणि डोळ्याला चष्मे लागलेले आहेत, नपुसकता वाढलेली आहे. हे सगळं जे आपण बघतो आहोत की कॅन्सर, डायबिटीस, हार्ट अटॅक प्रचंड वेगानं वाढत आहेत. म्हणजे जगामध्ये जेवढे मधुमेहाचे रुग्ण आहेत, पेशंट आहेत डायबिटीसचे, पन्नास टक्के भारतीय आहेत असं म्हणतात. जगामध्ये जेवढे काही कॅन्सरचे पेशंट आहेत तीस टक्के भारतीय आहेत असं म्हणतात. म्हणजे किती वेगानं कॅन्सर वाढत आहे हे तुम्ही कल्पना करा. आणि आज असा कोणीच गॅरंटी देऊन सांगू शकत नाही की त्याला कॅन्सर होणार नाही, डायबिटीस होणार नाही किंवा हार्ट अटॅक येणार नाही आहे. पहिले कधीतरी एखाद्या सुखवस्तू घरामध्ये साठ वर्षाच्या म्हाताऱ्याला हार्टची बिमारी व्हायची. आता लहान बालक जन्माला येतानाच त्याच्या हृदयाला छिद्र असतं, झडपेला छिद्र असतं. हे सगळं बदलत आहे. याला कारण म्हणजे विषारी अन्न. एवढंच नाही तर कधी काळी अठरा वर्षाच्या वयात ऋतुस्नात होणारी मुलगी बाराव्या वर्षी ऋतुस्नात होत आहे. कुटुंबाचं विभक्तीकरण झालेलं आहे. कुटुंबामध्ये एकमेकाशी संवाद राहिलेला नाही. इतकंच नाही तर हे सगळ्यासोबतच संपूर्ण मानवी जीवन एक मशीनसारखं झालेलं आहे आणि वेगानं जो तो धावत आहे. हे सुख आनंदासाठी जीवन ही जी आपली संकल्पना होती ती आता लयाला जात आहे आणि पैसा कमावण्यासाठी किंवा मरण्यासाठी जीवन, मला वाटते हे दोन उद्दिष्ट शिल्लक राहिलेले आहेत. याला कारण आजचे ही धावपळीचं आधुनिक भोगवादी जीवनपद्धती आणि त्याचा परिणाम म्हणजे हे सगळे उत्पात. एवढंच नाही तर ग्लोबल वॉर्मिंग, जो क्लायमेट चेंज, त्याचेसुद्धा परिणाम मानवी स्वास्थ्यावर विदारक होत आहेत.
आणि तुम्ही हे सगळं जे चालू आहे याच्यामागचं तीन कारणं आहेत. एक म्हणजे जे आपण खातो ते विष खातो. रासायनिक शेतीतून पिकवलेल्या अन्नामध्ये विषारी कीटकनाशकांचे, खतांचे औषध अवशेष असतात. सेंद्रिय शेती करणाऱ्यांच्या अन्नामध्ये सुद्धा कॅडमियम, आर्सेनिक, मर्क्युरी, पारा, शिसा जसे खतरनाक विषारी जड पदार्थाचे अवशेष असतात. आणि इन इतरसुद्धा जहरी क्षार अन्नामध्ये दिसून येतात. हे आले कुठून? हे आले अन्नातून. म्हणजे जे शेतकरी आपलं अन्नधान्य पिकवतात, भाजीपाला, फळं पिकवतात, ते रासायनिक पद्धतीने पिकवतात, सेंद्रिय शेतीमधून पिकवतात, त्यामधून हे सगळे विष आपल्या पोटामध्ये येतात. जसे आमच्या शहरातल्या मावल्या किंवा खेड्यातल्या सुद्धा भाजीपाला घेतात, टमाटर घेतात, वांगं घेतात आणि इतर फळ फळभाज्या घेतात विकत बाजारातून, आणि घरी आल्यावर दोन तीन पाण्यानं चांगल्या धुतात. त्यांना असं वाटतं की पाण्यानं धुतल्यानं जे काही शेतकरीच्या विषारी औषधं फवारतात ते त्याचे औषध निघून जातील. असं नाही होत, असं नाही होत. जेव्हा तुम्ही औषध फवारणी करता कीटकनाशकांची विषारी, सात सेकंदाच्या आतमध्ये सगळे विष आतमध्ये शोषून घेतलं जातं आणि पेशीमध्ये जे फॅट असतं म्हणजे चरबी असते त्यामध्ये ते संग्रहित होतं. जेव्हा शेतकरी रासायनिक खत टाकतो, युरिया टाकतो, ते नायट्रेटच्या रूपात त्याचं मुळं घेतात. मुळं जास्त प्रमाणात उचलतात. जर संकरित जाती असतील किंवा जी एम जाती असतील, म्हणजे आवश्यकतेपेक्षा दीडपट दुप्पट ते नायट्रेट उचलतात. आवश्यकतापेक्षा जास्त उचलल्यामुळे जास्तीचा नायट्रेट हा दोन पेशीमधील जी खाली जागा असते, रिकामी जागा, इंटरसेल्युलर व्हॅक्युअल्स, याच्यामध्ये ते जमा होतं नायट्रेट, आणि पेशीच्या आतमध्ये जे पोकळी असते इंटरसेल्युलर व्हॅक्युअल्स त्याच्यामध्ये ते जमा होतं. हे सगळे विष आहेत. जेव्हा सेंद्रिय शेती करतात आणि गांडूळ खताचा वापर करतात, आणि असं दिसून आलं आहे की गांडूळ खतामध्ये सुद्धा कॅडमियम, आर्सेनिक, मर्क्युरी म्हणजे पारा, शिसासारखे खतरनाक विषारी जड पदार्थाचे अवशेष असतात आणि ते सुद्धा मुळ्या उचलून आपल्या खाण्यावाटे, अन्नपदार्थावाटे आपल्या शरीरामध्ये जातात. मग तुम्हाला आश्चर्य वाटेल की बा सेंद्रिय शेतीमधून ते कसं काय जातं, सेंद्रिय शेतीचा काय संबंध? तर याच्यावर आता ही वेळ नाही आहे, पण माझं सेंद्रिय शेती हे षडयंत्र आहे का हे पुस्तक मी आपल्यासमोर ठेवतो आहे. हे पुस्तक मागवा आणि याच्यामध्ये मी पूर्ण वैज्ञानिक दाखले दिलेले आहे, सायंटिफिक एव्हिडन्सेस दिलेले आहे की सेंद्रिय शेती खरोखरच षडयंत्र आहे आणि किती जहरी आहे आणि किती विषारी आहे, पर्यावरणाचा विनाश करणार आहे. तेव्हा मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा तुम्ही सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेतीमधलं अन्न खाता त्याच्यामध्ये हे सगळे विषारी अवशेष, क्षार आणि तुमचे हेवी मेटल्स हे आपल्या शरीरात जातात आणि हे सगळं जहर आहे. आपल्या शरीरात गेलं की आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती नष्ट होते आणि प्रतिकारशक्ती नष्ट झाली की मग आपल्याला कॅन्सर, डायबिटीस, हार्ट अटॅकसारख्या बिमाऱ्या होतात. आणि हे कोणी सुटणार नाही, कोणी सुटणार नाही. प्रत्येक मानवाच्या शरीरामध्ये जो डी एन ए असतो पेशीमध्ये, त्या डी एन ए मध्ये ऑन्कोजीन नावाचा एक जनुक असतो, ज्याला गुणतत्व म्हणतो आपण, तर तो कॅन्सरला रिस्पॉन्सिबल असतो. म्हणजे प्रत्येकाच्या शरीरामध्ये हा जीन आहेच, त्याला प्रत्येकाला कॅन्सर होऊ शकतो. पण जेव्हा हा ऑन्कोजीन झोपलेला असतो म्हणजे रेसेसिव्ह असतो तेव्हा कॅन्सर होत नाही. जेव्हा तो डॉमिनंट होतो म्हणजे जागृत होतो तेव्हा कॅन्सर होतो. त्याला जागृत करण्याचं काम हे विषारी अवशेष करतात. म्हणजे बघा की रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेतीतून जो भाजीपाला तुम्ही खाता, अन्न खाता, तो आपल्याला मृत्यूकडे नेणार आहे. आणि म्हणून आपलं हे कर्तव्य ठरतं की झिरो बजेट नैसर्गिक शेतीतून पिकवलेला विषमुक्त, पोषण मूल्यांनी संपृक्त आणि औषधीय मूल्यांनी संपृक्त असा भाजीपाला आपण खावा. आपण अन्नधान्यसुद्धा नैसर्गिक खावं, फळं फळंसुद्धा नैसर्गिक खावे. आणि इतकंच नाही तर नैसर्गिक शेतीतल्या चारा खाऊ घातलेल्या देशी गाईचं दूध प्यावं, दुधाचा वापर करावा, म्हणजे मग आपलं स्वास्थ्य अबाधित राहील आणि मग आपण रोगापासून होणाऱ्या मृत्यूपासून नक्कीच वाचू. पण आता तुमच्या मनात प्रश्न असेल की शहरात कसं काय आम्ही शेती करणार? अगदी बरोबर आहे तुमचं, परंतु लक्षात ठेवा, तुम्ही पुण्यासारख्या मोठ्या शहरात जरी राहत असला तरी तुमच्या घराला एक बाल्कनी असते, दोन तीन बाल्कन्या असतात, वर छत असतं, Terrace असतं आणि घराला लागून मोकळी जागा असते. त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही झिरो बजेट आध्यात्मिक शेतीच्या माध्यमातून आपल्या नैसर्गिक विषमुक्त भाज्या उत्पादन करू शकता, फळभाज्या उत्पादन करू शकता, फळं फळंसुद्धा उत्पादन करू शकता, फुलंसुद्धा घेऊ शकता. आणि इतकंच नाही, जर मोठी स्पेस असेल तर आपल्याला लागणारं थोडंसं धान्यसुद्धा आपण तिथं उगवू शकतो. त्यासाठी काही करायचं नाही आहे. पुण्याला खूप चांगलं काम होत आहे या छत शेतीवर. फक्त त्याच्यामध्ये जीवामृत आणि घनजीवामृताचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. तीन विटाचा थर घ्यायचा, पूर्ण एक चौ असा चौरस डा आडवं उभा तीन तीन विटाचा थर, खालच्या खाली प्लॅस्टिक, जाडं प्लॅस्टिक पसरून द्यायचं जमिनीच्या पृष्ठभागावर आणि जो खालचा विटाचा थर आहे त्याला ते प्लॅस्टिक मोडून घ्यायचं, म्हणजे पाणी इकडे तिकडे जाणार नाही. आणि ज जे छत आहे त्याला प्लॅस्टिक असल्यामुळं पाण्याचा थेट संपर्क येणार नाही. आणि ज्या ठिकाणी उतार आहे त्या ठिकाणी एक छिद्र ठेवायचं, म्हणजे सगळं पाणी तिकडेच निघून जाईल. आणि विटांचा तीन थर ठेवायचा, माती भरायची, मातीमध्ये तीन भाग माती आणि एक भाग घनजीवामृत हे मिसळून त्याच्यामध्ये चांगलं भरून द्यायचं. आणि मग एक झारा घ्यायचा, जीवामृताची फवारणी करायची आणि अठ्ठेचाळीस तास ते तसं आंबवू द्यायचं. जमीन एकदम तयार होते. आणि मग त्या ठिकाणी आपण पालेभाज्या घ्या मस्त छानपैकी, दोन बाय दोनवर वांगं लावा, वांग्याचं रोप लावा, टमाट्याचं रोप लावा, भेंडी लावा, गवार लावा, कोबी लावा, फुलगोबी लावा, ब्रोकोली लावा, मिरची लावा, ढोबळी मिरची लावा, जे आपण घरी खातो ते सगळं लावा, सगळा भाजीपाला एका याच्यामध्ये एका एक एका ठिकाणी आपल्या पालेभाज्या लावता येईल आपल्याला, एका ठिकाणी फुलं लावता येईल. आणि मग हे पाच ढिगा पाच विटाचा जर थर लावला आपण, हे यात हे मी सांगितलं तीन विटाचा, पाच विटाचा थर लावला आणि त्या ठिकाणी माती आणि ते घनजीवामृताचं मिश्रण टाकलं आणि त्या ठिकाणी आपण केळी घेऊ शकतो, पपई खूप छान येते, एखादं ऊसाचं बेट आपण घेऊ शकतो, घरीच ऊस खाऊ शकतो. इतकंच नाही डाळिंब, द्राक्ष, तुमचं हे अंगूर, आपले पोमग्रेनेट म्हणजे डाळिंब घेता येते, पपई, आपलं हे आंबा घेता येतो, पेरू घेता येतो, चिकू घेता येतो. त्याला आता ते खूप विस्तार वाढू द्यायचा नाही. तुमचं संत्रा, मोसंबी, लिंबू घेता येतं छान. त्याला जे तुमचं खूप असं वाढायला लागलं, आपण पाच बाय पाच फुटावरसुद्धा एक झाड आपण ठेवू शकतो. त्याला प्रुनिंग करायचं म्हणजे मग नवीन फुटीतून छानपैकी फळं लागतात. आणि वरून घनजीवामृत आधीच मिसळलेलं आहे आणि जीवामृत तयार करायचं, त्यासाठी शंभर लिटर पाणी घ्यायचं आणि शंभर लिटरमध्ये पाच किलो देशी गाईचं शेण घ्यायचं, पाच लिटर गोमूत्र घ्यायचं, अर्धा किलो गूळ घ्यायचा आणि अर्धा एक किलो पी डाळीचं पीठ म्हणजे बेसन घ्यायचं. हे चांगलं ढवळायचं आणि चांगलं ढवळून अठ्ठेचाळीस तास सावलीमध्ये ठेवायचं, त्याला गोंदपाट्याने झाकून घ्यायचं, दिवसातून दोन वेळा ते ढवळायचं आणि अठ्ठेचाळीस तासानंतर हे जीवामृत आपण त्या दोन झाडाच्या मध्ये पाव पाव लिटर किंवा पन्नास पन्नास मिली, शंभर शंभर मिली जशी उपलब्धता आहे तसं जमिनीवर टाकून द्यायचं किंवा झाऱ्यानं जमिनीवर शिंपडून टाकायचं. आणि शंभर लिटर पाण्यामध्ये पडक्यांना गाळलेलं पाच लिटर, दोन लिटर ते पाच लिटर जीवामृत असं अलग अलग मात्रा घेऊन तुम्ही त्या झाडावर फवारणी करायची. आपल्या घरी भाजीपाला असतो, तो भाजीपाल्याचे अवशेष उन्हामध्ये वाळवायचे, त्याचं आच्छादन करायचं. सकाळी आपण फिरायला जातो, फिरताना ते झाडाच्या खाली रोडच्या साईडनं खूप पानं गळलेले असतात, ते महानगरपालिकेचे जाळून टाकतात. ते पालापाचोळा आपल्या पेस्टिसाईडमध्ये आणायचा, तो थोडा बारीक करायचा, त्याचं आच्छादन करायचं आणि आठ आठ दिवसातून एकदा एक एक कप दोन झाडाच्या मध्ये जीवामृत द्यायचं. दर पंधरा दिवसांनी जीवामृताच्या फवारण्या करायच्या आणि मधूनच एखादी दहाव्या बाराव्या दिवशी शंभर लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन लिटर गोमूत्राची किंवा स्वमूत्राची फवारणीसुद्धा चालेल, छानपैकी करायची. आणि एक पिचकारी मिळते, शंभर लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक किलो तुमचं शेण घ्यायचं, ताजं शेण देशी गाईचं, आणि त्याच्यामध्ये दो दोन लिटर मूत्र घ्यायचं, गोमूत्र, आणि दोन किलो पाला घ्यायचा कडुनिंबाचा म्हणजे फांद्यासकट, त्याला थोडंसं कुटायचं आणि ते सडवत ठेवायचं, असं ढवळून सडवत ठेवायचं. अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्याला ते औषध तयार होतं आणि ते फडक्यानं गाळून घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. अतिशय सुंदर तुम्हाला पालेभाज्या घेता येतात, फळ फळभाज्या घेता येतात, फळं घेता येतात, फुलं घेता येतात आणि सुंदर अशी एक रचना आपण तिथं मांडू शकतो. फक्त एकच काम करायचं, जेव्हा भाजीपाल्यांचं बी तिथे लावायचं आहे, आम्ही तुम्हाला देशी बी देण्याचा प्रयत्न करू, देशी भाजीपाल्याच्या जातीचं बी. आणि जर शक्य नसेल ताबडतोब तर आपल्या बाजारामध्ये जे असेल तेच लावायचं. फक्त एक करायचं की बी लावायच्या वेळेस लहान मुलाला लावायला लावायचं आपल्या घरच्या, म्हणजे ते काय होईल का तो बी जेव्हा लावेल तर दुसऱ्या दिवशी कुतूहलानं जाऊन बघेल की बी उगवलं की नाही. मग जेव्हा ते बी उगवेल तो नाचेल, अरे बाबा मी लावलेलं बी उगवलं. मग त्याला हळूच सांगायचं बाबा इथं घनजीवामृत टाकायला लागते, जीवामृत द्यावं लागते, त्याला फवारणी करायला लागते. मग तो कसं करायचं तो त्याला शिकवायचं, म्हणजे तो स्वतः जीवामृत तयार करेल आणि मग त्याचं एक निसर्गाशी ॲप्लिकेशन होऊन जाईल. अशा तऱ्हेनं हे तुम्हाला उभं करता येईल. जर तुम्हाला काही माहिती लागेल तर मला संपर्क करावा, मिलिंद काळेला संपर्क करावा, तुम्हाला ती सगळी माहिती मिळून जाईल. धन्यवाद.